आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला अत्यंत महत्त्व आहे. पौर्णिमा तिथी ही भगवान सत्यनारायणाला समर्पित आहे. तर उद्या चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची पौर्णिमा आलेली आहे. तर ही पौर्णिमा खूप खास असून ही तिथी चैती पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते. तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायण, विष्णू आणि माता लक्ष्मी, चंद्रदेव यांची पूजा केली जाते. पौर्णिमेला चंद्र त्याच्या सोळा कलांनी पूर्ण असतो. या दिवशी गंगा स्नान आणि दानाचेही विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी आपण आपल्या घरामध्ये पौर्णिमेची तिथी, मुहूर्त, महत्त्व आणि ती पूजा आपण कशी करायची आहे या संबंधीचाच व्हिडिओ आज मी तुमच्याबरोबर घेऊन आलेले आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. चैत्र पौर्णिमा ही तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि चैत्र पौर्णिमा समाप्ती ही चोवीस एप्रिल रोजी सकाळी पाच वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर पूजेची वेळ ही सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी ते दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. तर आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार उदय तिथी पूजेसाठी महत्त्वाची मानली जाते. या आधारावरती तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हनुमान जयंती देखील साजरी केली जाणार आहे.
चैत्र
चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे, त्याचबरोबर आपल्या घराचीही स्वच्छता करायची आहे. काना आणि कोपरा आपल्याला या दिवशी नक्की स्वच्छ करायचा आहे. घरामध्ये कुठे जाळ्या जळमट झाली असतील तर या दिवशी अवश्य ती काढायची आहे. आपल्या घरामध्ये या दिवशी जी फरशी आहे ती मिठाच्या आणि हळदीच्या पाण्याने पुसायची आहे. आपल्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ आणि हळद टाकून त्यानंतर आपण फरशी पुसायची आहे. हा दिवस लक्ष्मीला समर्पित आहे. त्या उद्देशाने आपल्या घरामध्ये या दिवशी लक्ष्मीचं आगमन होतं. त्या कारणाने आपल्या घरामध्ये छान असं स्वच्छ वातावरण ठेवायचं आहे. देवांची, आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. मुख्य दरवाजा आणि त्याचबरोबर उंबरठा या दिवशी आपल्याला स्वच्छ पाण्याने पुसून काढायचा आहे. उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन हे न विसरता करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर आधीच शेअर केलेला आहे. त्याचबरोबर या दिवशी न विसरता आपल्याला असं मुख्य दरवाजावरती हळदीच्या किंवा कुंकवाच्या साह्याने आपल्याला असं स्वस्तिक बनवायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गुलाबजल आपल्याला मिक्स करून त्याच्या साह्याने आपण असं स्वस्तिक मुख्य दरवाजावरती बनवणार आहोत. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला सूर्योदयापूर्वी स्नान करून स्नान करताना आपल्याला पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. स्नान वगैरे झाल्यानंतर सूर्याच्या मंत्राचे पठण करताना सूर्यदेवाची पूजा करून यानंतर व्रताचा संकल्प घेऊन सत्यनारायणाची पूजा करायची आहे. किंवा आता इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, मी माता लक्ष्मीचा एक फोटो घेतलेला आहे आणि सत्यनारायण भगवानांचा एक फोटो घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनेही तुम्ही पूजा करू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये जरी जागा असेल तर देवघरामध्ये असे फोटो ठेवून तुम्ही या दिवशी नक्कीच पूजा करायची आहे. यानंतर रात्री आपल्याला चंद्रदेवाची पूजा करायची असते. चंद्रदेवाला दुधाचे अर्घ द्यायचं असतं. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी जो कोणी श्रीहरीची खऱ्या मनाने पूजा करतो त्याच्या जीवनात सुख, समृद्धी आणि यश टिकून राहते. जिथे आपण पूजा मांडणार आहोत ती जागा सर्वप्रथम स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एक चौरंग मांडायचा आहे, त्याच्यावरती लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. छान अशी रांगोळी आपण काढणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही देवघरामध्ये जर अशी पूजा करणार असाल तर रोजची पूजा करतो आपण त्याचप्रमाणे पूजा करणार आहोत. तर गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांना पाण्याने, पंचामृताने सर्वप्रथम अभिषेक घालून घेणार आहोत. हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा छान असा फोटो ठेवलेला आहे. दिवा लावून घेतलेला आहे, दिव्याला आसन दिलेला आहे. त्यानंतर आपण कलश मांडणीसुद्धा या दिवशी पूजेमध्ये करायची आहे. तांब्याचा किंवा चांदीचा असेल किंवा पितळी असेल किंवा स्टीलचा असेल असा एक आपल्याला तांब्या घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक सुपारी, एक रुपयाचं नाणं, फूल, हळदी, कुंकू, अक्षदा हे सर्व टाकायचं आहे. त्यानंतर विड्याची पानं आपल्याला पाच याच्यावरती ठेवायची आहेत. आंब्याची असतील तरीही चालू शकतं. तर याच्यावरती आपल्याला छान असं स्वस्तिक कुंकवाच्या साहाय्याने, ओल्या कुंकवाच्या साहाय्याने आपल्याला इथे एक स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे. तर इथे पहा आपला कलश तयार झालेला आहे. त्याच्यानंतर असे पाच नाम कुंकवाचे आपल्याला कलशावरती ओढायचे आहेत. त्यानंतर हळद लावायची आहे आणि एक श्रीफळ आपल्याला या कलशावरती ठेवायचं आहे. भगवान विष्णूंच्या आपण जो फोटो ठेवलेला आहे त्यांच्या उजव्या साईडला म्हणजे आपल्या डाव्या साईडला आपल्याला ही कलश मांडणी करायची आहे. कलशाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे आणि कलशाची छान अशी पूजा करून घ्यायची आहे. कलशाला आपल्याला अक्षदांचं आसनही द्यायचं आहे. त्या आसनावरती आपण कलश मांडणी करणार आहोत. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपण अभिषेक घालून घेतलेला आहे. तर विड्यांच्या जोड पानावरती आपल्याला अक्षदा ठेवून त्याच्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुपारीसुद्धा गणपती बाप्पा म्हणून ठेवू शकता. गणपती बाप्पांना अक्षदा, फूल, हळद, कुंकू, फूल व्हायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती आपण दुधाने, पंचामृताने आणि स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून घेणार आहोत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम ह्रीं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे. तर कार्यसिद्धीसाठी या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. विड्याच्या जोडपानावरती आपल्याला अक्षदांवरती माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे सर्व देवांची म्हणून एक सुपारी इथं पूजेमध्ये मांडायची आहे. सर्व देवांना आवाहन करायचं आहे आणि त्या सुपारीची आपल्याला फूल, अक्षदा, हळदी, कुंकू वाहून छान अशी पूजा करून घ्यायची आहे. तर पौर्णिमा तिथीला सत्यनारायण पूजा करणे शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला सत्यनारायण पूजा ही करायची आहे. तर सत्यनारायण पूजा ही आपल्याला तेवीस तारखेलाच करायची आहे. प्रदोष काळामध्ये आपण ही पूजा करत असतो, तर सत्यनारायणची पूजा आपल्याला ही तेवीस तारखेलाच करायची आहे. तर इथे पहा, अक्षदांवरती मी एक चंद्रदेवाची म्हणून सुपारी इथं पूजलेली आहे. आपण श्रीयंत्राची सुद्धा या दिवशी न विसरता पूजा करायची आहे. श्रीयंत्रावरती आपल्याला या दिवशी कुंकुमार्चन सुद्धा पौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्रावरती करायचं आहे. तर पूजेला सुरुवात करत असताना हळद, कुंकू, अक्षदा, फुले आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहेत. विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करताना कनकधारा स्तोत्र आणि मंत्रांचा जप करायचा आहे. शेवटी आरती करून देवीला देवी लक्ष्मीला खीर अर्पण करायची आहे. आपल्या क्षमतेनुसार ब्राह्मणांना आणि गरिबांना आपल्याला दान करायचं आहे. पौर्णिमेला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर तुम्ही न विसरता पौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्रावरती अभिषेक करून त्यानंतर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने देवीला प्रसन्न करून जीवनात सुखसमृद्धी प्राप्त करता येते. वैवाहिक जीवनात येणाऱ्या समस्यांसाठी हा दिवस खूप खास मानला जातो. तर या दिवशी पती पत्नीने मिळून चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे. असे मानले जाते की असे केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात, घरात सुखसमृद्धी येते आणि सदस्यांमध्ये प्रेम वाढते. तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कच्च्या दुधामध्ये आपल्याला तांदूळ मिसळून चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. हे करणे अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. चंद्राला अर्घ्य अर्पण करत असताना ओम हेम क्लीम सोमाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून रात्री खीर, दूध किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. त्यामुळे आपण जी उपासना करत असतो आपल्या जीवनातील सर्व संकट त्यामुळे दूर होतात. या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. चैत्र पौर्णिमेच्या संध्याकाळी पिंपळासमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद त्यामुळे मिळणार आहे आणि तुमचे जीवन सुखमय होईल. या सर्व झाल्या करण्याच्या गोष्टी. तर या दिवशी कोणत्या गोष्टी करू नये? तर या दिवशी चुकूनही जास्त वेळ झोपू नका. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी दान आणि दक्षिणा देण्याला महत्त्व आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी आचरण शुद्ध ठेवायचं आहे. या दिवशी कोणासाठीही अपशब्द वापरू नका. पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पानं चुकूनही तोडू नयेत. तुळशीची पानं भगवान विष्णूंना खूप प्रिय आहेत, परंतु पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पानं तोडणं अशुभ मानलं जातं. असं केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळत नाही.
पौराणिक मान्यतेनुसार पौर्णिमेच्या रात्री दह्याचं सेवन करू नये, यामुळे चंद्रदोष निर्माण होतो आणि आर्थिक नुकसानही जीवनात अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. रात्री दही खाल्ल्याने आरोग्यासंबंधी अनेक समस्या देखील निर्माण होतात. तर पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचा प्रभाव सर्वाधिक असतो. पौर्णिमेच्या रात्री तो त्याच्या परिपूर्ण कलांनी संपन्न होतो अशी मान्यता आहे. तर या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी असं कोणतंही काम करणं टाळावं ज्यामुळे चंद्रदोष होऊ शकतो. पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत पवित्र असतो. या दिवशी चुकूनही तामसिक भोजन, मांसाहार, मद्य आदींचं सेवन करू नये. असं मानलं जातं की या दिवशी तामसिक अन्नाचे सेवन केल्याने मनावर नकारात्मक परिणाम होतो, जीवनात नकारात्मकता येते आणि त्यामुळे या दिवशी सात्विक अन्न खायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी दानधर्म केल्यास चंद्रदेव प्रसन्न होतात, तसेच सुखसमृद्धी लाभते. गंगेत स्नान केल्याने सर्व दुःख दूर होतात. या दिवशी तुळशी मातेची विशेष पूजा केल्याने लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहते. तीर्थयात्रा करणे, स्नान करणे आणि दान करणे याने अपार पुण्य प्राप्त होते. भगवान हनुमानांचा जन्म चैत्र पौर्णिमेच्या दिवशी झाला होता, म्हणून हा दिवस हनुमान जयंती म्हणून देखील साजरा केला जातो. भक्त या दिवशी भगवान हनुमानाची पूजा करतात आणि एक दिवस उपवास करतात. देवाधिदेव महादेवांचा अंश आणि प्रभू श्रीरामांचे परमभक्त हनुमान यांचा जन्म त्रेतायुगातील चैत्र पौर्णिमेला झाल्याची आख्यायिका रामायणात नमूद करण्यात आलेली आहे. तर त्यामुळे हनुमान यांची जयंती चैत्र शुक्ल पक्षातील पौर्णिमेला साजरी करण्यात येते. विशेष म्हणजे चैत्र पौर्णिमा हिंदू आणि बौद्ध अशा दोन्ही धर्मामध्ये खूप महत्त्वाची असल्याचं मानलं जातं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.